श्रोते हो नमस्ते, मी दर्शन अशोक शुक्ल. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास कालभैरवाष्टक स्तोत्र नित्यपठणाने जाणवणाऱ्या चमत्कारिक आणि अद्भुत अशा परिणामांबद्दल चर्चा करणार आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, आदिशंकराचार्यद्वारा संपादित कालभैरवाष्टक हे संस्कृत भाषेत संपादित केले गेलेले असून या अष्टकात कालभैरव भगवानांच्या अंगी असलेल्या गुणांचे वर्णन तसेच त्यांची स्तुती करण्यात आलेली आहे. या कालभैरव अष्टकाबाबत अशी मान्यता आहे की कलियुगात जीवन जगताना येणाऱ्या अडथळ्यांचे निवारण, संकटांचे निवारण करण्यासाठी त्वरित धावून येणारी देवता म्हणजे साक्षात भगवान महादेव रूपी कालभैरव भगवान होत. मित्रांनो, आज आपण देखील या व्हिडिओच्या माध्यमातून कालभैरव भगवानांविषयी, त्यांच्या उपासनेविषयी, त्यांना प्रसन्न करण्याविषयी पठण करण्यात येणाऱ्या कालभैरव अष्टकाबद्दल संपूर्ण आणि विस्तृत अशी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. भगवान कालभैरव यांची आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा यासारख्या समस्या नष्ट होतात. भगवान कालभैरव हे वैरागी असल्याने ते आपल्या भक्तांपासून दूर स्मशानात निरंतर ध्यानस्थ बसलेले असतात, म्हणून त्यांना काल वैरागी देखील म्हटले जाते. भगवान कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी आपण नियमित कालभैरव अष्टकाचे 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा अशा विषम संख्येत पठण केले पाहिजे. या कालभैरव अष्टकाचे नियमित एकाच बैठकीत 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा पठण केल्याने आपणास त्वरित लाभ होतो. शिवाय आपल्यावर असलेल्या कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्तींपासून तसेच बाधांपासून या आपली कालभैरव भगवान सुटका करत असतात. भगवान कालभैरव यांचे पूजन केल्याने आणि त्यांच्या कालभैरव अष्टकाचे पठण केल्याने आपल्या कुंडलीत असलेले राहू, केतू, शनी यासारखे ग्रह देखील शांत होऊन जातात, त्यांचे निगेटिव्ह परिणाम कमी होतात. यासारख्या अनेक प्रकारच्या भावना लोकांच्या मनात या कालभैरव अष्टकाबाबत जागृत आहेत. कालभैरव अष्टकाचे 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा अथवा 11 वेळा दररोज खंड पडू न देता एकाच बैठकीत पठण केल्याने वैवाहिक समस्या, करिअरबाबतच्या समस्या, व्यवसायाबाबतच्या समस्या, नोकरीबाबतच्या समस्या, त्याचप्रमाणे संततीबाबतच्या समस्या, शिक्षणाबाबतच्या समस्या, आर्थिक कर्जासंबंधी समस्या, ज्या काही समस्या असतील त्या सर्व दूर होतात. कालभैरव भगवान त्या त्यांच्या आशीर्वादाने दूर करतात असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत आणि त्यांना तसे अनुभव आलेले देखील आहेत. आता मी आपणास भगवान कालभैरव यांच्याबद्दलची दंतकथा सांगणार आहे. आपण ती जरूर श्रवण करावी. नारद पुराणामध्ये भगवान कालभैरव यांची पूजा केल्याने मिळणाऱ्या लाभाचे वर्णन केलेले असून भगवान कालभैरव यांच्या उत्पत्ती संबंधित एक कथा देखील सांगण्यात आली आहे. त्यानुसार एके दिवशी भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात आपल्या तिघांपैकी सर्वशक्तिमान कोण याबाबत चर्चा सुरू होती. त्यांचा हा वाद मिटविण्यासाठी सर्व देवांची एक सभा बोलवण्यात आली. या सभेत त्रिदेवांपैकी सर्वश्रेष्ठ कोण या विषयावर खूप चर्चा झाल्यानंतर देवतांनी दिलेल्या निष्कर्षाबाबत भगवान शिव आणि भगवान विष्णू सहमत होते, परंतु भगवान ब्रह्मदेव यांना हा निष्कर्ष अमान्य होता. तसंच त्यांनी भगवान महादेव यांना अपमानित सुद्धा केलं होतं. तेव्हा भगवान महादेव यांनी भगवान ब्रह्मदेव यांनी केलेल्या अपमानाच्या रागाच्या भरात विशाल महाकाय रूप धारण केले. त्याचे वर्णन करावे तितके कमीच. शरीर पूर्णतः काळ्या कोळशा समान काळे भोर होते, तर डोळे जणू आग ओकल्यासारखे लाल भडक दिसत होते. हातात धातूचा दंड घेऊन ते काळ्या भोर रंगाच्या कुत्र्यावर स्वार होत त्या ठिकाणी प्रकट झाले होते. त्यांचे ते रूप पाहून सर्व देवगण थरथर कापू लागले. भीतीपायी ते भगवान महेश शिवशंकरांची आराधना करू लागले. ब्रह्मदेवांनी केलेल्या अपमानाच्या रागात त्यांनी ब्रह्मदेवाचे एक शिर कापून टाकले. तेव्हा ब्रह्मदेव भगवान महादेव यांना माफी याचना करू लागले. भगवान शंकर यांनी ब्रह्मदेव यांना माफ करीत आपण धारण केलेल्या कालभैरव रूपासह या भूलोकात वावरू लागले. कारण ब्रह्मदेवाचे एक शिर कापल्याचे पाप त्यांना लागले होते. या पापापासून मुक्ती मिळविण्यासाठी ते भटकत भटकत वाराणसी येथे आले. त्या ठिकाणी त्यांना आपण केलेल्या पापापासून मुक्ती मिळाली. अशा प्रकारे भगवान शंकर यांच्या कालभैरव या अवताराबाबत पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. भगवान कालभैरव यांना महाकालेश्वर या नावासोबत दंडाधिपती देखील म्हटले जाते. वाराणसी या ठिकाणी भगवान कालभैरव यांना आपल्या पापापासून दंडामुळे मुक्ती मिळाल्याने त्यांना दंडपाणी सुद्धा म्हटले जाते. मित्रांनो, नारद पुराणामध्ये सांगितल्यानुसार भगवान शंकर यांच्या अवतार असलेला कालभैरव यांची उपासना केल्याने सर्व प्रकारची संकटे, सर्व प्रकारची अरिष्टे दूर होत असतात. भगवान कालभैरव या नावाचा अर्थ होतो भीतीला दूर पळविणारी देवता. यामुळे जे भाविक मनोभावे कालभैरव भगवानांची आराधना करतात, उपासना करतात, पूजा करतात, तसेच कालभैरव अष्टकाचे दररोज खंड पडू न देता एकाच बैठकीत 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा पठण करतात, त्यांची सर्व दुःखे पापे नष्ट होतात, सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात, तसंच भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही लोकांचे असे म्हणणे आहे की जर एखादा भाविक खूप काळापासून एखाद्या आजाराने त्रस्त असेल, तो उपचार घेत असेल पण त्याला हवं तसं बरं वाटत नसेल, रिपोर्ट नॉर्मल येत असतील पण त्रास हा होतच असेल, तर त्याने, त्या भाविकाने अथवा त्याच्या वतीने त्याच्या कुटुंबातील व्यक्तींनी या कालभैरव अष्टकाचे एक उदबत्ती लावून 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा पठण करावे आणि त्या आजारी व्यक्तीला तो अंगारा किंवा आजारी व्यक्तीने स्वतः पठण करून तो अंगारा आपल्या शरीराला लावावा. त्याची सर्व पीडा नष्ट होऊन त्याचे आरोग्य चांगले होते, तो उत्तम असा होतो, त्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते. हा चमत्कारिक असा अनुभव अनेक कालभैरव भक्तांनी घेतलेला देखील आहे.
कालभैरवाष्टक नित्यपठणाने वैवाहिक समस्या दूर होतात. त्याप्रमाणे अनेक व्यक्तींचे कर्ज खूप वाढलेले असते, ते फेडायला प्रॉब्लेम येत असतो, ते देखील समस्या दूर होते. अनेक व्यक्तींना कष्ट करून देखील हवं तसं धन मिळत नाही अथवा धन मिळालं तरी ते टिकत नाही. ही समस्या देखील कालभैरव अष्टकाचे नित्य 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा पठण केल्याने दूर होते. अनेक व्यक्तींना गुप्त शत्रू फार असतात, ते त्यांच्या प्रत्येक मार्गात अडचणी आणत असतात, काम नीट होऊ देत नाही. तर गुप्त शत्रूंची पीडा देखील कालभैरवाष्टकाच्या नित्य 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा एकाच बैठकीत पठण केल्याने नष्ट होत असते, कमी होत असते. त्याचप्रमाणे अनेक व्यक्तींना करिअरमध्ये प्रमोशन मिळायला, बढती मिळायला समस्या येत असतात, त्यांनी देखील कालभैरवाष्टकाचे पठण करावे. अनेक व्यक्ती ह्या मानसिक आजाराने त्रस्त असतात, त्यांच्या मनात निगेटिव्ह विचार फार येत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्रास होत असतो. अनेकांना काहीच करावंसं वाटत नाही, खूप आळस येत असतो. तर अशा व्यक्तींनी देखील कालभैरवाचे नित्य पठण करावे, तुम्हाला खूप फरक जाणवेल. आता आपण कालभैरवाष्टकाचे पठण कोणत्या वारापासून सुरुवात करावे याबद्दल जाणून घेऊया. कालभैरव भगवानांचा वार हा रविवार हा आहे. रविवारी कालभैरव भगवानांच्या मंदिरात जाऊन अथवा शिवशंकर भगवानांच्या मंदिरात जाऊन त्यांना संकल्प करावा, मी कालभैरवाष्टकाचे पठण करत आहे तर माझं एवढं एवढं काम होऊ द्या, त्यात अडचणी नका येऊ देऊ, अशी कालभैरव भगवानांना, शंकर भगवानांना प्रार्थना करावी आणि एक संख्या ठरवून घ्यावी आणि रविवारपासूनच कालभैरव अष्टक पठणास सुरुवात करावी. रविवार हा उत्तम वार होय आणि पठण करण्याच्या आधी शुचिर्भूत होऊन घ्यावे, हातपाय धुवून घ्यावे आणि कालभैरव रविवारी तुम्ही दर्शन घेऊन आले, कालभैरवाची इच्छा सांगितली मनातली की लगेच पठण करण्यास सुरुवात करावे आणि इच्छित मनोकामना पूर्ण होईपर्यंत मनातली इच्छा सांगून संकल्प करून ते कालभैरवाष्टक पठण 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा अथवा 11 वेळा ते नित्य तुम्ही खंड पडू न देता पठण करावं. एक वेळ निश्चित करून घ्यावी तुमच्या जॉबनुसार वगैरे आणि ते पठण करावं. आणि तुमचं काम पूर्ण झाल्यावर नारळ आणि खडी साखर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन अथवा कालभैरव भगवानांच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करावी आणि त्यांचे आभार मानावे. अशा प्रकारे कालभैरव भगवानांची उपासना करावी. खूप चमत्कारिक आणि अद्भुत असे अनुभव येतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओद्वारे मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कालभैरव अष्टकाचे 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा अथवा 11 वेळा दररोज खंड पडू न देता एकाच बैठकीत पठण केल्यास आपणास देखील त्याचा उत्तम असा लाभ होईल आणि अद्भुत असे परिणाम जाणवतील. आपण देखील या स्तोत्र पठणाचा लाभ घ्यावा ही विनंती. रविवारपासनं पठणास सुरुवात करावी. आजची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. ओम कालभैरवाय नमः. ओम नमः शिवाय.